हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागच्या आपल्या ब्लॉग व्हिडिओला खूप चांगला असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि आजचा ब्लॉग आपला थोडा खास होणार आहे, कारण की आज मी आलेलो आहे जंगलामध्ये थोडंसं फिरण्यासाठी, भटकंती करण्यासाठी. तर आता आपला पाऊस पण एक दोन अवकाळी पाऊस होऊन गेलेत, तर बरं आता शेवळं निघले असतील, तर तेच शोधण्यासाठी आज आम्ही जंगलात आलेलो आहे. तर तुम्हाला पण दाखवतो आज आम्हाला किती शेवळं भेटतील काय, सगळं तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा. आणि आता सुरुवात करूया जरा आपल्या शेवळांचं शोध मोहीम घेण्यासाठी. सो चलो. तर हे जंगल बघू शकता किती घनदाट आहे. बापरे, इथून पाय सटकला, कसं जाऊ? चांगलीच कसरत करावी लागणार आहे जंगल फिरण्यासाठी. तर आता मी, माझा भाऊ प्रशांत, जितेश आणि आपला जयदीप भाऊ सगळे आता आम्ही चौघेजण आलेलो आहेत. बाकीचे मित्र येणार आहेत, पण ते जरा मागून येणार आहेत, तर त्यांना आपण पुढच्या टप्प्यावर भेटणार आहोत. तर इथं आता सुरुवात केलेली आहे. पहिले आपण काठा बनवून घेऊ शेवळी खणायला. आमचा पांडू भाऊ बघ कसा सोलतोय, सोल लवकर. तर आता आम्हाला शेवळी म्हणजे सापडायला लागलेले आहेत आणि इथं प्रशांतनी शोधलेले आहेत शेवळी. आणि ह्या वर्षातलं हे माझं पहिलं शेवळ. एक इथं, इथे, इथं खणू मी. हा, सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बघूया या पुढं पण आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहू दे. तर मित्रांनो, हे आपल्याला भेटलेले आहेत दोन शेवळी. मला नाही, प्रशांतला भेटलेत, मला अजून एक पण नाही भेटले. आता मला पण एक शेवळी दिसलेलं आहे आणि माझी पहिली बोहणी तुम्हाला दाखवतो.
ए, सरकलो. तर हे इथं एक शेवूळ इकडे भेटतील आपल्याला, कारण की अजून इकडे कोणी फिरलेलं नाही. आणि हे आमच्याकडचं जंगल बघू शकता. चला, याला खणून घेऊया अगोदर. तर मित्रांनो, इथं मला एक शेवळ दिसलेलं, पण त्याच्या बाजूला हे एक शेवळ आहे आणि इथं अजून एक आहे आणि इथं एक तीन शेवळं आहेत एकाच जागेवर. तर आता पटापट पटापट यांना खणून घेऊ. सॉरी, चार आहेत, चार. तर मित्रांनो, आपल्याला फक्त एक शेवळ दिसलेलं आणि त्याच्या बाजूला अजून तीन होते, म्हणजे एकूण चार शेवळं आपण इथून खणलेले आहेत. अजून तर आम्हाला खूप फिरायचं आहे. आताच घामाघीम झालो मी. सो मित्रांनो, हे बघू शकता म्हातारं शेवूळ, त्याच्या बाजूला आहे रे एक. <laughs> तर याची वय होऊन गेलेले आहे, हे कधीच निघलेलं असेल. तर बघ, सो मित्रांनो, हे इथं एक शेवूळ बघ. अजून एक. का? सो आतापर्यंत ही आपले एवढे शेवळे झालेले आहेत आणि प्रशांतने पण शोधलेत. तर एका भाजीची तर झाली असतील, अजून आम्हाला शोधायचे आहेत खूप. जाऊया पुढं. हो, हा इथे एक शेवूळ.
तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या तासात हे माझी शेवळं एवढी तिकडे.
त्याचीच.
हां, तुझी आहेत दोन भाई, घे त्याच्यातून दोन तुझी. इकडे प्रशांतनी शोधलेले आहेत ते आणि जितेश भाऊची पण इथं आहेत. तर अजून तर आमचं थोडं पण थोडंसंच फक्त फिरून झालं आहे. आता थोडा आम्ही ड्रिंक ब्रेक घेतो आणि नंतरला पुढं जाऊ. आणि आमचा जयदीप भाऊ तिकडं काय करतोय? हे जयदीप, जाणार आहोत. जंगल बघू शकतो, आमच्याकडचं फुल घनदाट जंगल.
त्याचा शेवळ स्कॅन केला ना रे मी. तुझा शेवळ स्कॅन केला भाई.
एवढे भेटले. जिरा सोडा देऊ. स्टिंग स्टिंग बोले तो चांगल्या बोले कुहू.
गाव काय रे? हो, शेवळं आहे रे. शेवळीच आहे रे, पण तो गरावाला आहे. अरे, एवढा एवढा शेवळू शेवळू राहतात ना गरीवाल्याशी.
यो बघ.
सो आता आमचे मित्र पण भेटलेले आहेत तिथं. पूर्ण आमची पूर्ण टोळी एक जागेवर जमा झालेली आहे आणि इथून आता आम्ही घरी जाऊ आणि ते शेवळावर जातील.
काय दिसलंय, बाकी काय नाही.
सो मित्रांनो, भाजी होईल एवढी शेवळी आम्हाला भेटलेले आहेत आणि त्या पिशवीमध्ये आहेत. तर तुम्हाला मी घरी गेल्यावर नंतर दाखवतो. त्याची रेसिपी पण दाखवली असती, परंतु हे शेवळे गावाला पाठवायचे आहेत. गावाला आमच्या शेवळी नाही जास्त. तर आता मम्मी पप्पा गावी जाणार आहेत, तर त्यांच्याजवळ देतो पाठवून आजी आजोबा त्यांना.
सो चलो, अजून भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, कारण की याच्या पुढं पण आपण एक दोन व्हिडिओ राहणार आहेत शेवळांवर, तर ते तुम्ही बघा पुढं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सो मित्रांनो, एवढे भेटलेत आम्हाला शेवळी आणि हा आपला बोंडाऱ्याचा पाला भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि हे आहेत भोकरं. कधी खालेत का? जर तुम्ही खाल्लेलं असेल तर याचं काय नाव तुमच्याकडे आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आम्हाला एवढे शेवळे भेटलेले आहेत, तर बघू, हे सुरुवातीचे शेवळे आहेत, नंतरला अजून आम्ही जाऊ पुढच्या संडेला, अजून आपला व्हिडिओ येईल नवीन. आणि हा बोंडारा. तर चला, आजचा व्हिडिओ आपला एवढाच आणि भेटूया पुढे.